डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा अनावरण सत्तावीस जुलैची तयारीची आमदार संग्राम जगताप यांनी केली पाहणी. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ब्रॉन्झ धातूच्या पूर्णाकृती पुतळ्याचे सत्तावीस जुलै रोजी अनावरण होत आहे. साडेदहा फूट उंच असलेला हा पुतळा साडे अकरा फुटांच्या चौथऱ्यावर बसवला जाणार आहे. पुतळा भोवतालच्या परिसराची आकर्षक सजावट करण्यात आली असून या कामासाठी सुमारे पंच्याऐंशी लाख रुपयांचा खर्च झाला आहे. अहिल्यानगर शहरातील मार्केट यार्ड जवळील चौकात हा पुतळा उभारण्यात आला आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण होणार आहे. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे व आंबेडकरी चळवळीतील अनेक नेते उपस्थित राहणार असल्याचे आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले. शनिवारी जगताप यांच्यासह महापालिका आयुक्त यशवंत डांगे व आंबेडकरी चळवळीतील नेते मंडळींनी पुतळा परिसराची पाहणी करत अनावरण कार्यक्रमाचे नियोजन केले. याप्रसंगी ज्येष्ठ नेते अशोक गायकवाड, सुरेश बनसोडे, अजय साळवे, विजय भांबळ, सुमित गायकवाड, जेव्हियर भिंगारदिवे, विजय गव्हाळे, किरण दाभाडे, अमित काळे, सिद्धार्थ आढाव, परिमल निकम आदींसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सायंकाळी पाच वाजता आपल्या सर्वच अहिल्यानगर जिल्हावासियांचा एक बऱ्याच वर्षापासूनची मागणी होती की महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णकृती पुतळा हा अहिल्यानगर शहरामध्ये निर्माण झाला पाहिजे. त्याच्याकरता बऱ्याच वर्ष हा एक संघर्ष सातत्यानं आमच्यासारख्या अनेक सामाजिक क्षेत्रामध्ये वावरणाऱ्या कार्यकर्त्यांनी हा सातत्याने पाठपुरावा ठेवला आणि त्याच्यातनं एप्रिल महिन्यामध्ये पुतळा देखील त्या ठिकाणी उभा झालेला आहे. आणि त्याचा आता या सत्तावीस तारखेला जो आपल्या महाराष्ट्रामध्ये नामांतर दिन म्हणून साजरा केला जातो तो दिवस, त्या दिवशीच आपल्या या पुतळ्याचं अनावरण राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अर्थमंत्री सन्मान्य नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते व त्याचप्रकारे आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व आमच्यासारख्या शेकडो आंबेडकरी चळवळीमध्ये काम करणाऱ्या शेकडो आमच्यासारखे कार्यकर्ते असतील, आमचे माता भगिनी असतील, अशा शेकडो मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. पुतळ्याची चौथऱ्याची जी उंची आहे जवळपास साडे अकरा फुटाची चौथऱ्याची व साडेदहा फुटाचा महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा साडेदहा फुटाचा ब्रॉन्झचा हा पुतळा या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि जवळपास अंदाजे पंच्याऐंशी लक्षपेक्षाही अधिक किमतीचा असणारा हा पुतळा, हा परिसर, हा सुशोभीकरण महानगरपालिकेच्या माध्यमातून झालेला आहे आणि निश्चितच चांगल्या प्रकारे हे सगळं कार्य पुढे चाललेलं आहे. त्यामुळं आमच्या सर्वांच्या माध्यमातून ज्यावेळेस पुतळा आता हा निर्माण झाला तर पुढच्या पिढीला कुठेतरी याच्या माध्यमातून एक चांगलं आपल्याला कुठेतरी चांगला विचार हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या माध्यमातून मिळणार आहे. शहरामध्ये देखील एक चांगल्या प्रकारे पुतळा निर्माण झाल्यानंतर एक चांगलं ह्या जो राष्ट्रीय महामार्ग आहे आपला संभाजीनगर ते नगर आणि पुणे या मार्गावरनं खरं तर हा पुतळा आपल्या सर्वांच्या अनुषंगाने अत्यंत चांगला देखणा आणि एक दिशा देणारा, आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये ऊर्जा निर्माण करणारा पुतळा या ठिकाणी आता निर्माण होतोय, त्याचा उद्घाटन सोहळा होतोय. तर मी संपूर्ण अहिल्यानगरवासियांना विनंती करतो की सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रविवारच्या दिवशी सायंकाळी पाच वाजता आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं व ऐतिहासिक या सोहळ्यामध्ये आपण प्रत्येकाने सहभागी व्हावं. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.